नाही, खरंच APMC मध्ये आहे का नाही जागेवर काय माहिती. APMC मध्ये का नुसतं आपलं APMCचे पैसे गोळा करायचे आणि आपलं बसायचं घर आहे पार्ट्या करीत.
गटर पुरी चॉकअप आहेत, पण त्या किचडमधूनच काम करावं लागतात, पण त्या किचडमधूनच काम करावं लागतात.
संडास का पाणी,
संडास का पाणी.
4 वर्ष झालं हा पाणी हटत नाही.
लय त्रास होतोय, हे पाणी एवढा साठून राहते. आता पाऊस नाही तर एवढा पाणी साठून राहील आहे, पाऊस आला तर किती भरून राहील.
हे 4 वर्षाचा प्रॉब्लेम आहे.
वरचा दिवस चेक करायला त्याला पण त्या भैयाला.
झाकण पण नाही, 2 वर्ष झाले इथं चॉकअप आहे. ह्याला कोण बघणार आहे? कामधंदा कोण बघतंय का? APMC कडे दुर्लक्ष आहे पूर्ण.
त्यामध्ये आम्हाला खाली उतरून काम करायला लागते.
जर कुठल्या कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळं कुठलीही अडचण उद्भवली तर तो संबंधित कर्मचारी त्या जबाबदार धरून त्याच्यावरती प्रशासकीय कारवाई करण्यात येईल.
राज्यात सर्वत्र पावसाला सुरुवात झाली आहे. मात्र अजूनही मुंबई APMC मसाला मार्केटमध्ये पावसाळापूर्वी नालेसफाई व खड्डे बुजवण्याची कामे पूर्ण झालेली नाहीत. प्रशासनाकडून 70% कामे झाली असल्याचा दावा करण्यात येत आहे. मात्र प्रशासनाचा हा दावा फोल ठरला आहे. अजूनही चेंबर ते चेंबर मधील पाईपलाईन पूर्णपणे चोकअप आहे. मार्केट संचालक, स्वच्छता अधिकारी व कंत्राटदारांच्या अभद्र युतीमुळे मार्केट दरवर्षी खड्ड्यात जात असल्याचे बोलले जात आहे. मार्केटमध्ये दरवर्षी पावसात पाणी साचून राहते, त्याचा निचरा होत नाही. याचेच Reality Check आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, पाहुयात या रिपोर्टमध्ये.
गटर लाईन साफसफाई नाही झालेली, नाही झालेली. पाऊस पडून आता 8-10 दिवस झाले, ते पाणी अजून हे झालेलं नाही. गटर पुरी चॉकअप आहेत, एकदम चॉकअप, म्हणजे पाणी त्यातून जातच नाही, थोडा पण जात नाही. 8-10 दिवसापूर्वी पाऊस पडलेला, पाणी तसं साचलेलं आहे. मच्छर आणि वास मारते किचडे.
तुम्हाला किती त्रास होतो?
त्रास भरपूर होतो आम्हाला.
तुम्हाला गाडी चढा उतरासाठी काय?
पण त्या किचडमधूनच काम करावं लागतात. हा एक किचड, त्या किचडमधूनच काम करायला लागतं.
काय सांगणार?
एक सगळी घाण आहे, चाला येत नाही, सगळे खड्डे बिड्डे तेच, त्यामुळे काय किचड हे, साफसफाई नीट नाही, चॉकअप झाले सगळे.
APMC market D गली फोर्ट डी गली का मसाला मार्केट है.
हाँ, अभी इधर साफ सफाई हुआ है क्या?
नहीं होता इधर, होता ही नहीं. ये गन्ना बन्ना बारिश के टाइम में सब पानी इधर जाम हो जाता है.
तो आपको कितना परेशानी झेलना पड़ता है?
बहुत परेशानी, मच्छर काटता है गंदा पानी वजह से, आदमी बीमार हो जाता है.
तो आप
कंप्लेन बहुत दिया, कोई कर सकते नहीं.
तो आपका डायरेक्टर है, आपका डायरेक्टर को आप
सब डायरेक्टर इसको सुनता ही नहीं.
अच्छा,
हाँ, कोई सुनता है APMC market में? कोई सुनता भी नहीं. बहुत व्यापारी लोग भी जाते हैं, मोर्चा निकालते तो भी कोई सुनता नहीं.
तो आप लोग टैक्स भरते हैं, आपको ये जो
टैक्स भरते सब, पूरा APMC market का सेस भरते हैं, पूरा सेस.
हाँ हाँ,
कोई सुविधा नहीं, ये संडास की सुविधा नहीं, बाथरूम कितना आप जाए कितना बास मारता है, गंदी एकदम, साफ सुफी कुछ नहीं. सफा करते लेकिन कौन से ऊपर ऊपर से सफा करते, सब पूरा भरेला. वो गटर का पूरा टाकी साफ करना मांगता है, वो भी नहीं साफ करता है. हम बोला वो टैंकर से निकालो सब कचरा, तो भी कोई निकालने को तैयार नहीं है.
तो वो पानी सब
सब इधर ऐसा ही आता है, संडास का पानी, और बास मारता है, और इससे वजह से मच्छर और बीमारी हो जाती है आदमी लोग को.
संडास का पानी. तो आप अभी प्रशासन को क्या कहना चाहेंगे?
वो साफ सफाई करो, अच्छी मार्केट से सुंदर रखो.
अभी गटर का लाइन जो है कब से
लाइन एक गटर का लाइन है पूरा जाम हो गई है, कोई साफ सफाई करते नहीं, पूरा कचरा अंदर आता है, कैसे पानी.
क्या नाम है आपका?
कन्हैयालाल जोशी.
APMC मार्केटमध्ये एवढा कचरा आहे, किती कचरा आहे APMC मार्केटमध्ये.
तुम्हाला माल येण्यासाठी काय त्रास?
लय त्रास होतोय. हे पाणी एवढा साठून राहते. आता पाऊस नाही तर एवढा पाणी साठून राहिलाय. पाऊस आला तर किती भरून राहील पाऊस, पूर्ण भरून राहणार. हे पूर्ण दीपावलीपर्यंत पाणी जात नाही इथून.
इथून हे लोक गाळ काढतात का इथे?
हे काय नाही, हे येऊन नुसता खोरा एक वडला की निघून जाणार, काढीत नाही आणि काही नाही गाळबीळ असाच. ही बघा आता पाऊस तरी एक कधी पाऊस पडलाय, 4-5 दिवस होऊन गेला, एवढा पाणी भरलाय, एवढा घाण आहे.
माथाडी कामगार आहे आम्हाला. हा 4 वर्ष हा रस्त्याचा लय हे होल्टे 4 वर्ष झालं हा पाणी हटत नाही इथलं.
हां, 4 वर्षापासून.
4 वर्षापासून.
आणि हे गटर लाईन साफसफाई होतो,
हो, हे नुसतं गटराचं झाकण खोलतात हो, तिथला गाळ काढतात, पण पाणी जात नाही,
पाणी जात नाही. तो तुम्ही तक्रार करता त्याला, ते काय सांगतात?
पाणी जात नाही. काय सांगतात, येत येत बघून करू करू म्हणून नुसतं, म्हणजे त्यांना करतच नाहीत.
अच्छा, हां, काय तुम्ही काय सांगणार?
नाही, हे 4 वर्षाचा प्रॉब्लेम आहे.
हां,
कंप्लेंट केली, येऊन बघून जातात. ह्याच्या पलीकडे हे काय करू शकत नाहीत, येतात आणि जातात. आता हे बघा, हे आज एवढं गरमीचं पाणी आहे, हे किती घाण पाणी आहे, किती लोक इथं बिमार पडतात, किती मच्छर याच्यावरती आहे. ह्याच्यावरती काय काय म्हणजे काय लक्षच नाही इथे. हे बघा आता हे गटाराची साफसफाई केली आहे बघा तुम्ही, ती पाईपलाईन तरी क्लिअर केली आहे का बघा, नुसतं गटर साफ केलं आहे, ह्याच्या पलीकडे काय केलेलं नाही आहे. हे गटर बघा, हे गटर मुजवून टाकलं इथं.
अच्छा,
काय करायचं कामगारांनी?
तुम्हाला किती त्रास होणार आता? आता पाऊस पडणार आहे, लवकर पाऊस होणार आहे.
पावसामुळं तर जास्तच प्रॉब्लेम होणार आहे, कारण मलेरियाची साथ आता आत्ताच चालू झाली. म्हणजे कामगारांनी कामं कशी करायची, किती लोकांना कंप्लेंट करायची. आमच्या व्यापाऱ्यांना सुद्धा सांगितलं तर व्यापाऱ्यांनी पण लेटर दिलेत, त्याचं बी काय नाही आहे.
ठीक आहे, तुम्ही आता जे नवीन सचिव आले त्याला काय सांगणार तुम्ही?
नाही, ते नवीन सचिवालय त्यांनी लक्ष टाकावं, हे कवर करून द्यावं, लोकांना त्रास नको. कारण कामगारांना काय बिमार पडलं तरी शेवटी का कामगारांना दिवसभर कमवायचं आणि संध्याकाळी डॉक्टरला घालवायचं, हीच परिस्थिती आहे. त्यांनी यामध्ये लक्ष टाकावं एवढीच आमची विनंती आहे.
नहीं, ये इतना पोर्शन तो कभी भी भरेला ही रहता है. वो गटर का लाइन का बोलते हैं काम करेंगे, लेकिन होता नहीं है. और ये वो मालूम नहीं है, वो लोग बोलते हैं पूरा चौकअप है, अभी वो ओपन होएगा तो ही होने वाला है क्लियर.
तो ये गटर लाइन कभी नहीं किया है?
नहीं, ये नहीं, इधर ये एरिया में पानी भरा ही रहता है कभी भी. ये लाइन का पूरा पोर्शन में रहेगा. आप आगे भी जाएंगे तो उधर भी ऐसा ही है.
तो आप लोगों ने
लेटर दिया है हम लोग ने, साइन करके लेटर भी दिया हुआ है. ये लाइन के 10 गाला है लाइन सर, सब लोग ने कि इधर इतना बास मार रहा है, ये प्रॉब्लम हो रहा है.
लेटर दे के भी कितना कब
तो वो लोग बोलते हैं हम लोग करवाएंगे, वो लोग आके उतना साफ करते हैं, वापस 4-6 दिन के बाद वापस पानी की जो आउटवर्ड है वो जाम हो जाती है, तो ऐसे ही हो जाता है हालत. इधर देखो मच्छर का प्रॉब्लम भी इतना है, बास भी इतना मारते रहता है कभी कभी इधर.
आप लोग को लगता है कि आपने टैक्स भरते हो और टैक्स भरने के बाद भी आपको मूलभूत सुविधा नहीं है, आपको
नहीं बोले, सब लोग लिख के दे रहे हैं, सब मार्केट के व्यापारी लोग भी आगे जो है आगे वन लोग, वो लोग ने भी बात किया है, बोलते हैं अभी ये टाइम काम निकालेंगे तो होने वाला है, अभी देखे करते हैं कि नहीं.
तो आप बोलेंगे
आप में कुछ बोलो मत, हाथ जोड़ मत बोलो. ये क्या कंप्लेन किसको करें, किसको करें? बाथरूम का ही गंदा पानी आ रहा है,
ये पानी डायरेक्ट रास्ते पे आ रहा है.
हाँ, रास्ते तक आ रहा है, कोई देखने वाला नहीं है, क्या करेंगे? APMC तो लेता ही है ना.
ते मात्र कचरा तुम्ही उचलला नाही तर कचरा परत आम्हाला त्रास आहे ना. ह्यो पावसाळ्यात पाणी पडे साठल्यावर कोणी काय करायचं त्याला?
पाणी तुमचं दरवर्षी.
तुमचं आता त्या दिवशी पाऊस पडला तर बघितलं ना कधी पाणी तुंबलं होतं ते. मग काय APMC वाले आहेत का नाही जागी तेच कळत नाही APMC वाले ह्या. नाही खरंच APMC मध्ये आहे का नाही जागेवर काय माहिती APMC मध्ये. का नुसतं आपलं APMCचं पैसे गोळा करायचं आणि आपलं बसायचं घर आहे पार्ट्या करीत. हा मग बरोबर ना. मग
तिथं पाणी तुमचं आजारी पडतात मग.
अरे ते किती आता ही रोगराई किती वाढली ते त्या दिवशी ह्यो कसं झालं आता काय आपला देव गोल्याला वरचा देव चेक करायला त्याला पण त्या भैयाला.
आणि पाणी तुंबल्यानंतर ना इथं मच्छर होत आहेत. हा, पाणी तुंबल्यानंतर ती घाण सगळं ते गाड्यांच्या टायरचं काळं बिळं सगळं इकडे जमा होते, कचरा येऊन इथं परत चॉकअप होतंय.
त्याच्यावर झाकण पण नाही.
झाकण पण नाही, 2 वर्ष झालं इथं चॉकअप आहे. हा, ह्याला कोण बघणार आहे? कामधंदा कोण बघतंय काय? APMC कडे दुर्लक्ष आहे पूर्ण. हा.
तसेच यावर मुंबई APMCचे सचिव PL Khandagale यांनी वारंवार अल्टिमेटम देऊन सुद्धा सचिवांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली जात आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात जास्त पाऊस पडल्यास संपूर्ण मार्केट पाण्यात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, APMC news.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.